श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून नवरात्री सुरू होत आहे, म्हणजेच बावीस तारखेला घटस्थापना होणार आहे. ज्याच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्यासाठी घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन शुभ मुहूर्त आहेत. पहिला शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला जर घटस्थापना करणे शक्य नाही झालं तर दुसरा अभिजित मुहूर्त आहे, तो त्यावेळेमध्ये तुम्ही करू शकता. तुमच्याकडे घट घटस्थापना केली जात नसेल तर या दोन्ही मुहूर्तापैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही तुमच्या देवघरासमोर किंवा एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर देवीच्या या तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो ठेवून तेथे तुम्ही अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुभ मुहूर्त तसेच बावीस सप्टेंबरला सोमवारपासून नवरात्रीला सुरुवात होते आहे. आपल्या देवघरामधील जे देव आहे त्यांची पूजा घटस्थापने दिवशी कशी करायची, त्याचबरोबर पानावरती म्हणजे विड्याचे पान जे आपण ठेवत असतो त्या पानावर देव कशा पद्धतीने स्थापन करायचे, जर घट नसेल तर जे देव आहेत पानावरती ठेवायचे आहेत, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण पाहणार आहोत. बऱ्याच ताईंचा हा प्रश्न असतो की आमच्याकडे घट बसत नाही तर मग आम्ही पानावरती देव ठेवायचे का? आणि सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये एकदा पानावरती देव बसल्यावरती रोज देवांची पूजा करायची का, रोज देवांना स्नान घालायचं का, आंघोळ घालायची का, किंवा आरती म्हणायची का, किंवा काय सेवा केली तर चालेल, असे अनेक प्रश्न बऱ्याच जणांना असतात. तर त्याविषयी सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. त्याचबरोबर देवीची ओटी जी आहे ती कोणत्या माळेला भरावी आणि त्याचबरोबर कन्यापूजन कधी करावं. कन्यापूजन जर तुम्हाला अष्टमीला करणं नाही झालं तर तुम्ही अजून कधी करू शकता, अगदी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच त्याच्यामुळे व्हिडिओला जो आहे तो संपूर्ण बघा, अगदी तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटून जातील. सुरुवातीला आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त बघूया. सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून नऊ वाजेपासून ते सकाळी आठ वाजून सहा वाजेपर्यंत या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता किंवा अखंड दिवा लावू शकता. पण या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य नाही झालं तर अभिजिती मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटापर्यंत आहे. तर मला वाटते की ही जी वेळ आहे ना ती आपल्या सगळ्यांसाठी कम्फर्टेबल असेल. या वेळेमध्ये आपण प्रत्येकजण घटस्थापना किंवा अखंड दीप जो आहे तो प्रज्वलित करू शकतो. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना आहे. घरामध्ये या दिवशी घटस्थापना केली जाते. तर आपल्या घटस्थापनेच्या दिवशीच आपल्याला देवघरातील देवांची आधी पूजा करून घ्यायची आहे. जी आपली रोजची पूजा असते ती आधी करायची आहे, नंतर घटस्थापना आपल्याला करायची असते. तर बघा, घटस्थापने दिवशी काय करायचं आहे, सगळे देव जे आहेत ते स्वच्छ आधी करून घ्यायचे आहे. जे आधी कशाने देव स्वच्छ करत आहात तर ते देव आधी स्वच्छ करून घ्यायचे आहेत, आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्याला मग देव उजळणे असे म्हणतात. आणि त्यानंतर बघा, देवपूजा करताना देवांना आपल्याला पाण्याने दुधाभिषेकसुद्धा करायचा आहे.
किंवा पंचामृताने किंवा दह्या दुधाने आवर्जून अभिषेक घालावा. जेवढ्या देवांच्या मूर्त्या आहेत त्यांना तुम्ही दुधाने आणि पाण्याने अभिषेक घालू घालून घ्यायचा आहे किंवा पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि बघा, अभिषेक घालताना काय करायचं आहे, एका हातामध्ये मूर्ती धरायची आणि दुसऱ्या हाताने पाणी किंवा दुधाचा अभिषेक घालून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही तामणामध्ये डिशमध्ये ती मूर्ती ठेवून त्यावरती दुधाचा पाण्याचा अभिषेक घाला. एका मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर ते जे पाणी आहे अभिषेकाचं ते दुसऱ्याच्या एखाद्या भांड्यामध्ये काढा. आधीच्या पाण्यामध्ये दुसरी मूर्ती ठेवू नका, कारण बघा एका देवाचं म्हणजे जे अभिषेकाचं पाणी आहे ते दुसऱ्या देवीला लागून द्यायचं नाही. नाही किंवा त्याच पाण्यामध्ये दुसरी मूर्ती ठेवायची नाही. तर आधीचं जे अभिषेकाचं पाणी आहे ते पहिल्या मूर्तीचं काढायचं आणि नंतर दुसरी मूर्ती घ्यायची. अशा पद्धतीने सगळ्या आपल्याला मूर्त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे. टाकांना देखील अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे टाक असतील तर, आणि जर टाक नसतील तर ते किल जेवढ्या काही मूर्त्या आहेत त्यांना अशा पद्धतीने तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. तर आता बघूया की कशा पद्धतीने जे पानावरती आपल्याला देव आहे ते ठेवायचे आहेत. आता बघा, घटस्थापनेदिवशी जे कुठलं तुम्ही देवा देव्हाऱ्यात कापडं हतरताय ते देवासाठी लाल, हिरवं, पिवळं ते हतरा. नवीन घ्यायची इच्छा असेल तर नवीनसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि ते कापड हतरू शकता. आणि आपल्याला देव ठेवण्यासाठी नागवेलीची पानं म्हणजेच विड्याची पानं लागणार आहेत. घटस्थापनेच्या दिवशी देवघरातील देव जे आहेत ते विड्याच्या पानावरच ठेवले जातात. आता तुमच्याकडे घट असोत किंवा नसोत तरी देखील तुम्ही जे आहेत त्यांच्या देवघरामध्ये ते विड्याच्या पानावर ठेवायचे आहेत. घट जरी नसली तरी देव जे आहेत ते विड्याच्या पानावरती ठेवायचे असतात. कुठल्याही शंका मनामध्ये न घेता तुम्ही देव विड्याच्या पानावर ठेवू शकता. आता बघूयात की कशा पद्धतीने आपल्याला हे देव विड्याच्या पानावर ठेवायचे आहेत. आणि जर तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल तरी अशा पद्धतीने आधी म्हणजेच प्रथम देव जे आहेत म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती आता देवघरामध्ये जे वस्त्र आहे ते स्वच्छ करून घ्यायचं, त्यावरती पानाची जोडी ठेवायची. आता आधी पानावरती अक्षदा वाहून घ्यायचा. आता यावरती आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत, त्यामुळे हळद कुंकू वाहून घ्यायचं गणपती बाप्पांना, पण कुंकू लावून घ्यायचं आणि अष्टगंध लावून घ्यायचं आहे आणि घंटी वाजवायची आहे आणि गणपती बाप्पाचं स्मरण करायचं. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. आणि त्यांना म्हणायचं, हे गणराया, तुमचे आमच्या घरामध्ये स्वागत आहे, तर तुम्ही या ठिकाणी बसून घ्यावे. आता बघा, अजून विड्याची पानं घ्यायची आहे, त्यावरती अक्षदा वाहून घ्यायच्या आणि हळद कुंकू वाहून घ्यायचं. आता येथे आपल्याला देवीची स्थापना करायची आहे. महालक्ष्मीची मूर्ती असेल आणि त्यामुळे आपल्याला हळदी कुंकू देवीला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू लावून घ्यायचं, पुन्हा घंटी वाजवायची आणि देवीचं स्मरण करून, मातेचं स्मरण करून तुम्हाला म्हणायचं आहे देवीला, देवी तुझं माझ्या घरामध्ये स्वागत आहे. तर येथे तुम्ही आसनस्थ व्हा. त्यानंतर बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती तांदळामध्ये ठेवायची आहे. फक्त मूर्ती घेतलेली आहे आणि विड्याच्या पानावर ठेवली आहे असं काही नाही करायचं. वाटी किंवा डिश घ्या, त्यानंतर ती मूर्ती जी आहे ती ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती तिथे ठेवायची आहे. घंटी वाजवायची आहे, अन्नपूर्णा मातेचा जप करायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेला विराजमान होण्यासाठी सांगायचं आहे. आता बघा, बाळकृष्णाची मूर्ती जी आहे तर ते आपल्याला विड्याच्या पानावरती अक्षदा वाहून अष्टगंध व्हायचं आहे, बाळकृष्णाला अष्टगंध लावायचा आहे आणि अशा पद्धतीने घंटी वाजून श्रीकृष्णाला आपल्याला म्हणायचं आहे की आमच्या घरामध्ये तुझं तुमचं स्वागत आहे, तर तुम्ही येथे विराजमान व्हा. आणि अशा प्रकारे ओम नमो भगवताय वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही स्थापना देवीची करून घ्यायची आहे. आता फोटो असतील तर ते विड्याच्या पानावर ठेवायचे का, तर फोटो पण तुम्ही विड्याच्या पानावरती ठेवायचे, तर फोटो ठेवायचा, अक्षदा वाहून घ्यायचा, हळदी कुंकू वाहून घ्यायचा. आता बघा, कुलदेव असतील तुमचे, त्यांचा एक टाक असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल तर अशा पद्धतीने विड्याच्या पानावरती अक्षदा व्हायचा. आता कुलदेवांना शक्यतो जो गुलाल असतो त्यांचा मान असतो, त्यामुळे गुलाल वाहून घ्यायचा तांदळावरती आणि मूर्तीवरती, किंवा मग कुलदेवाचा टाक ठेवल्यानंतर त्यांना गुलाल लावून घ्यायचा. आणि अशा प्रकारे आपल्याला मूर्त्यांची स्थापना करायची आहे. म्हणजे देवी असतील तर हळदी कुंकू व्हायचं, अक्षदावर अक्षदावरती देवींना हळदी कुंकू लावायचं. त्याचबरोबर देव असतील, समजा कृष्णाची मूर्ती आहे किंवा दत्तगुरूंची मूर्ती आहे, तुम्ही अष्टगंध अक्षदावरती व्हायचं आहे आणि त्यांना देखील अष्टगंध लावायचा आहे. आता बघा, जी शिम शिवपिंड असते तिचं पूजन कसं करायचं, तर आपल्याला दुधाने ते पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा शिवपिंडीवर. पण शिवपिंड जे आहे ते आपल्याला विड्याच्या पानावरती म्हणजेच नागवेलीच्या पानावरती ठेवायची नाही, तर आपल्याला बेलपत्र आणायचं आहे. तीन पानाचं एक बेलपत्र आणि जो पानावर गुळगुळीत भाग आहे बेलपत्राचा तो वर आला पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचा आणि त्यावरती अक्षदा व्हायचा, भस्म व्हायचं, हळदी कुंकू बाकी काही व्हायचं नाही. आणि आपल्याला ही शिवपिंड त्या बेल पानावरती ठेवायची आहे. विड्याच्या पानावरती आपल्याला शिव शिवपिंड फक्त ठेवायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे धातूचं कासव असेल, कासव पण आपल्या आपल्याला विड्याच्या पानावर ठेवायचं नाही. ज्या प्लेटमध्ये कासव ठेवलेले आहे त्या त्यातील पाणी आपल्याला रोज बदलायचं, नवरात्रीमध्ये ते पानावर ठेवायचं नाही. जर श्री श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र तुम्ही पानावरती ठेवू शकता. आता बघा, या नवरात्रीमध्ये म्हणजेच घटस्थापने दिवशी आपण अशा पद्धतीने जे देव आहेत ते पानावरती ठेवतो, पण पुन्हा आपल्याला नऊ दिवस हे देव हलवायचे नाहीत. काही जण असं म्हणतात की ही पानं बदलली रोज तर चालतील का, तर बघा, पान बदलायचा प्रश्न येत नाही, कारण आपल्याला देव अजिबात हलवायचे नाहीत. तुम्ही ताजी फुलं जी आहेत ती वाहू शकता घटस्थापने दिवशी. अशा पद्धतीने मूर्तीची स्थापना केल्यानंतर तुम्ही रोज देखील फुल वाहू शकता, फक्त मूर्त्या आपल्याला हलवायच्या नाहीत. आणि बरेच जण असेही म्हणतात की देवपूजा करायची का, म्हणजे देवपूजा म्हणजे काय, तर देवांना स्नान मग देवपूजा करतात. देव हलवत जा हलवले जातात, त्यामुळे देवपूजा करायची नाही, देव हलवायचे नाहीत. फक्त तुम्ही आरती, मंत्र, जप, स्तोत्र सर्व काही म्हणू शकता, फक्त आपल्याला देव मात्र हलवायचे नाहीत. जे नाही जे काही नैवेद्य आहे ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. बाकी सगळ्या सेवा या तुम्ही नवरात्रीमध्ये करू शकता. आणि जेव्हा नऊ दिवस पूर्ण होतात त्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला हे पान आहे ठेवलेली ती सगळी घ्यायची आहेत, निर्माल्यामध्ये ती सोडायची आहेत.
वाहत्या पाण्यामध्ये आणि पुन्हा मग देवपूजा वगैरे तुम्हाला करायची आहे. तर बघा, घटस्थापनेदिवशी अशा प्रकारे देवघरामध्ये देवाची पूजा करा आणि शिवपिंड जे आहे तेवढी आपल्याला विड्याच्या पानावर ठेवायची नाही, ती बेलपत्रावरती स्थापना करायची आहे. नंतर घटस्थापना अखंड दिवा लावून तुम्ही आरती वगैरे करू शकता. आता जाणून घेऊया अखंड दिवा संदर्भातील माहिती, तसेच देवीची ओटी कधी भरावी, कन्यापूजन कधी करावे ते जाणून घेऊया. बघा, तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर सुरुवातीला मी दोन मुहूर्त सांगितले आहेत. या मु-, दोन्ही मुहूर्तापैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी जेथे तुम्ही अखंड दिवा लावणार आहात, जसं की एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर तुम्ही देवीचा फोटो ठेवून जेथे सुद्धा अखंड दिवा प्रज्वलित करू शकता किंवा देवघरासमोर सुद्धा करू शकता. तर डायरेक्ट जमिनीवर दिवा जो आहे तो अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा नाही. दिव्याला आसन द्यायचं आहे. आसन कशाचं द्यायचं? तांदूळाचं आसन द्यायचं. थोडेसे तांदूळ ठेवायचे. त्या तांदूळावर आपण अष्टदल कमल काढू शकतो, नाही काढलं तरीसुद्धा काही हरकत नाही. त्या तांदूळ राशी थोडेसे हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्याच्यावरती आपला दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. चौरंगावर किंवा देवघराच्या समोर किंवा एक प्लेट घेऊ शकता. तुम्ही प्लेटमध्ये तांदूळ ठेवू शकता, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करू शकता आणि त्याच्यावरती तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू तरीसुद्धा चालू शकतो. अखंड दिवा लावण्यासाठी पारंपरिक पूर्वी पूर्वीपासून तुमच्याकडे कसा दिवा वापरला जातो तर त्या पद्धतीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे वात कशा पद्धतीची वापरली जाते, कारण बऱ्याच जणांकडे जो कलावा असतो त्याची वात वापरली जाते, बऱ्याच जणांकडे कापसाची वात वापरली जाते. तर आमच्याकडे कापसाची वात वापरली जाते, तर मी ती वात वा वापरणार. म्हणजे पूर्वीपासून ज्या चालत आलेल्या रू रूढी परंपरा आहेत त्यानुसारच तुम्हाला देवीसुद्धा घ्या घ्यायचं आहे आणि त्यानुसारच तुमच्याकडे कशा पद्धतीची वात वापरली जाते अखंड दिव्यासाठी तीच वात तुम्हाला वापरायची आहे. कारण आजकाल बऱ्याच वेगवेगळ्या आपण काय करतो की आपण दुसऱ्याचे व्हिडिओ व वगैरे ब्लॉग वगैरे बघितल्यानंतर ह्याचा छान वाटतोय, त्याचा छान वाटतोय, मग आपण अशा अशी वात लावू बघूया. तर असं कधी करायचं नसतं, कारण कुलदेवी ही काही आतापासून नाही, पिढ्यान पिढ्या कुलदेवीचा मान सन्मान कुळाचार कुलधर्म आपले जे पूर्वजन आहेत ते करत आलेले आहेत आणि ते ज्या पद्धतीने करतात त्याच पद्धतीने आपण करणे आणि ते पुढे तीच प्रथा चालू ठेवणे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुमचं घराण्या घराण्यातील परंपरेनुसार तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये वातसुद्धा वापरायची आहे. आणि सुरुवातीला दिवा ठेवल्यानंतर दिवा स्वच्छ धुवून वगैरे कोरडा करून घ्यायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यानंतर तेल टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या घरी जी कोणती वात वापरली जाते ती वात त्यामध्ये लावायची आहे आणि दीप प्रज्वलित करायचा आहे. अखंड दीप आणि त्याच्यामध्ये एक छोटासा कापराचा तुकडासुद्धा टाकायचा आहे, म्हणजे तुमचा दिवा जो आहे तो शांत होणार नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे, कारण बऱ्याच जणांना भीती वाटते की माझा दिवा शांत होईल किंवा जे बरेच जण बघत बघा विज विजन विजन म्हणतात. आता मी विजन म्हणत नाही आहे, त्या विजण्याला शांत शब्द वापरत आहे तर तुमचा दिवा जो आहे तो शांत होणार नाही. कापराचा तुकडा जो आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. आता ही झाली ही झाली आपली अखंड दिवा प्रज्वलित करण्यासंबंधित माहिती. देवीची ओटी जी आहे ती तुम्ही आठव्या माळेला, नवव्या माळेला भरू शकता, पण ह्या दोन माळेला तुम्हाला जर देवीची ओटी भरणं शक्य नाही झालं तर तुम्ही पाचव्या माळेला, पंचमीला सुद्धा देवीची ओटी भरू शकता. आणि ह्या तिन्ही याला जर काही कारणामुळे तुम्हाला शक्य नाही झालं तर नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालते. घराच्या देवीची ओटी घरच्या देवीची ओटी तर भरायचीच आहे. तुमच्याकडे घटस्थापना असू द्यात किंवा घटस्थापना नसू द्यात, घरच्या देवीची ओटी ही भरायची आहे. पण तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं देवीचं मंदिर आहे तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटीसुद्धा अवश्य भरायची आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुमच्या कुलदेवीचं जे मूळ पीठ असेल, जसं की आमची आता तुळजाभवानी आहे तर आमचं मूळ पीठ कोणतं, तुळजापूर, तर या रात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुमच्या मूळ पीठावर जाऊन तुम्ही देवीच्या मान सन्मान किंवा देवीचे दर्शन वगैरे घेऊ नका. का घेऊ नका? कारण स्वतः कुलदेवी गु कुलस्वामिनी तुमच्या घरात आलेली आहे. नवरात्रीचे नऊ दिवस तुमच्या घरामध्ये कुलदेवीचं सूक्ष्म रूपामध्ये वास आहे आणि देवी तुमच्या घरामध्ये स्वतःहून आलेली आहे आणि तुम्ही मूळ पीठावर जाऊन दर्शन मान सन्मान करणार तर हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे घरी तुम्हाला या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अखंड दिवा किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य होईल, दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, स्तोत्र मंत्र, कुम कुंकुमार्चन आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने नऊ दिवस न नऊ दिवशी नऊ माळा घटस्थापना जर तुमच्या इथे केली जात असेल तर अर्पण केलेल्या जात जातात. कन्यापूजन हे आहे अष्टमीला किंवा नवमीला केलं जातं. तुमच्याकडे ज्या दिवशी करण्याची पद्धत आहे त्या दिवशी तुम्ही करू शकता. आणि अष्टमी किंवा नवमी या दोन्ही तिथीला तुम्ही कन्यापूजन काही कारणाने करणे शक्य नाही झालं तर तुम्ही पंचमीला केलं तरीसुद्धा चालू शकतं, पण शक्यतो नवमीला किंवा अष्टमीला करण्याचा प्रयत्न करा. तसेच अष्टमीला देवीच्या घटाला अडकण्याची माळ देखील बांध अडकण्याची माळ देखील बांधली जाते. जर तुमच्याकडे घर घर बसत नसतील तर तुम्ही मंदिरात जाऊन कडकणीची माळ बांधू शकता. जर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याच प्रश्नाची उत्तरं आपण दिलेली आहेत तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना हा व्हिडिओ जो आहे तो यूजफुल ठरेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची मी खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन विचारासोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.